Hello and welcome back to another व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. जसे की बघू शकता, हरभरा भुसा होलसेल दरात आपल्याला बारा महिने उपलब्ध आहे मित्रांनो. जसे की गोट फार्म, dairy फार्मसाठी लागत असल्यास आपल्याला ऑल महाराष्ट्र घरपोच पॅकिंगमध्ये किंवा लूजमध्ये कमीत कमी सात, आठ, दहा टनाची गाडी आपल्याला होलसेल दरात पोच मिळेल मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, आमच्याकडे बारा महिने सुका चारा उपलब्ध असतो. हरभरा भुसा आपल्याला पाहिजे असेल तर आपण बघू शकता की उच्च प्रतीचा हरभरा भुसा आपल्या गोट फार्म, dairy फार्मला आम्ही पोच करतो मित्रांनो. गाय म्हशींसाठी, बकऱ्यांसाठी लागणारा हरभरा भुसा आपल्याला होलसेल दरात मिळेल. महाराष्ट्र पशुखाद्य भांडार आपल्याला उच्च प्रतीचा सुका चारा आपल्या गोट फार्म, dairy फार्मला घरपोच करतो मित्रांनो. बघू शकता की उच्च प्रतीचा हरभरा भुसा आपल्याला आपल्या गोट फार्म, dairy फार्मसाठी घरपोच मिळेल मित्रांनो. आपल्याला पण गोट फार्म, dairy फार्मसाठी सुका चारा हवा असल्यास आमचा मोबाईल क्रमांक आहे double eight double five nine four nine five nine three. यावर आपण संपर्क साधू शकता किंवा व्हॉट्सअपला मेसेज देऊ शकता मित्रांनो. जसे की बघू शकता की हरभरा भुसा गाडी लोड होत आहे मित्रांनो. लूजमध्ये हे गाडी लोड भरली जात आहे मित्रांनो.
बारा टन भरा, बारा टन.
बघू शकता आपण हरभरा भुसा. महाराष्ट्र पशुखाद्य भांडार आपल्याला उच्च प्रतीचा हरभरा भुसा बारा महिने आपल्या गोट फार्म, dairy फार्मसाठी ऑल महाराष्ट्रामध्ये आपल्याला पोच करतो मित्रांनो. बघू शकता की बारा महिने आपल्याला सुका चारा म्हणून वापरला जाणारा हरभरा भुसा मिळेल. आमचा व्हॉट्सअप क्रमांक इथे दिलेला आहे मित्रांनो, आपण याच्यावर संपर्क साधू शकता किंवा व्हॉट्सअपला आम्हाला लोकेशन सेंड करा, आम्ही मालचा फोटो बिटो आपल्याला सेंड करू मित्रांनो. ज-, जसे की बघू शकता मित्रांनो, ही गाडी लोड होत आहे, लूजमध्ये माल भरला जात आहे. कमीत कमी आठ टन, नऊ टन, दहा टनापर्यंत गाडी भरली जाते मित्रांनो. आपल्याला पण सुका चारा लागत असल्यास आमच्याशी संपर्क साधा. आमच्या Agri India YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. आमचा नोटिफिकेशनसाठी सबस्क्राईब करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्याला माहिती मिळत जाईल. Agri India YouTube चॅनलला लाईक अँड शेअर करा मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.